हे पण आत्ता जी माहिती घेतली मी, मदत आणि पुनर्वसन मंत्रीच इथं पोहोचू शकलेले नाही. अनेक ठिकाणी मी पाहिलं, सकाळी वेगवेगळे व्यक्ती, कामाचे लोक इथं पोहोचू शकले नाही पावसामुळे. <coughs> तसं पाहायला गेलं तर पाऊस फार जोरदार अजूनही झालेला नाही आणि असं झालेले असताना ठिकठिकाणी रेल्वे असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, ही खोळंबलेली आहे. ठिकठिकाणी लोकांचे फोन येते, रात्री फोन आलेले, घरामध्ये कमरे कमरे भर पाणी साचलेलं, अशा प्रकारचे सुद्धा रात्री फोन आलेले. आणि मला असं वाटतं प्रशासनाचा बेमुरवत थोरपणा, कारण फक्त टक्केवारीमध्ये अडकलेले, महानगरपालिकेच्या कामकाजाकडे कोणाचं लक्ष नाही आणि म्हणून ही मुंबई वाटतं रात्रीच्या आणि आतापर्यंत पूर्णपणे तुंबलेली.
साहेब, मदत आणि पुनर्वसन मंत्री स्वतः ट्रेनमध्ये अडकले. अनेक आमदार जे आहेत ते ट्रेनमध्ये अद्यापही अडकलेले आहेत.
नाही, बरोबर आहे ना. मी तेच सांगितलं की मुंबईत पाऊस येणं हे काय अचानक झालेलं नाही आहे. मुंबईत पाऊस येतोच हे सगळं माहिती असतानाही अजूनही जे मान्सूनचे कामं झाले अशा प्रकारचा दावा कॉर्पोरेशन करत होती, ते झालेलेच नाही, असा त्याचा स्पष्टपणे अर्थ आहे.
या हिंदमाता परिसरामध्ये नेहमी पाणी साचलेलं होतं आणि दादरच्या स्वामीनारायण परिसरात पाणी साचलेलं होतं. आदित्य ठाकरेंची कामाला आली असं वाटतंय का?
हे पण आदित्य साहेबांनी तर त्याच वेळेस अतिशय चांगल्या पद्धतीनं याच्यावर नियोजन केलेलं होतं. यस, आदित्य साहेब या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देत होते मुंबईचे पालकमंत्री असताना. परंतु आता मुंबईचं पालकत्व कोणाकडे नाही, नुसतं मुंबई ओरबडण्याचं काम सत्ताधारी लोक करतायत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.